लोकसभा निवडणुकीत राज्यात मुंबईतल्या 6 मतदारसंघांवरही सगळ्यांचं विशेष लक्ष होतं. महाविकास आघाडीला दणका देत महायुतीचं सरकार आणण्यात यश मिळवल्यानं मुंबईत मोठा विजय मिळेल अशी आशा भाजपसह महायुतीतल्या इतर पक्षांना होती. प्रत्यक्षात मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर पश्चिम हे 2 मतदारसंघ सोडले तर भाजपला इतर 4 ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागलाय. तर महायुतीतल्या घटक पक्ष असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेलाही एका जागेवर समाधान मानावं लागलं. यातही मुंबई दक्षिणमधल्या पराभवाची चर्चा होतीये. काय आहे त्यामागचं कारण? मतांची गणितं कुठे जुळली नाहीत? मतदारांनी कुठे कुणाला मताधिक्य दिलं तर कुणाची वाट अवघड केली? या सगळ्याचा आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतल्या 6 मतदारसंघांपैकी दक्षिण मुंबई मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा झाली. ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांनी विजयाची हॅट्रिक करत शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा 52,000 मतांनी पराभव केला. सावंत यांना मिळालेल्या मतांची विधानसभा मतदारसंघ निहाय आकडेवारी पाहिली तर एक धक्कादायक वास्तव समोर आलंय. यामिनी जाधव ज्या भायखळा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्याच मतदारसंघातून अरविंद सावंत यांना सर्वाधिक मतं मिळाली. याबाबतची सगळी आकडेवारी तर पाहूयाच, पण सोबत हे देखील पाहूया की या मतदारसंघात यामिनी जाधव यांना पराभव का स्वीकारावा लागला, काय आहेत त्याची कारणं, ती आधी पाहूयात. मुंबई दक्षिण हा मतदारसंघ मुंबईतल्या आलिशान लोकवस्तीचा. समाज म्हणाल तर हिंदू आणि मुस्लिम बहुल भाग या मतदारसंघात येतो. 1952 मध्ये हा मतदारसंघ निर्माण झाला आणि या निर्मिती झाल्यापासूनच आजवर आधी काँग्रेस, मग भाजप आणि नंतर शिवसेनेचं या मतदारसंघावर वर्चस्व राहिलंय. हा तोच मतदारसंघ आहे ज्यात 2004 ते 2009 अशी सलग 2 टर्म मिलिंद देवरा खासदार होते. तर त्याआधी 1984 ते 1991 अशा सलग 3 टर्म काँग्रेसचे मुरली देवरा इथून खासदार होते. मुरली देवरा हे मिलिंद देवरा यांचे वडील होते. त्याच मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम करत निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, मात्र त्याचा फायदा झालेला नाही असंच दिसतंय. आता पाहूया या मतदारसंघात कोणते विधानसभा मतदारसंघ येतात आणि तिथं कुणाचं वर्चस्व आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघात वरळी, शिवडी, भायखळा, मुंबादेवी, मलबार हिल आणि कुलाबा हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात वरळी आणि शिवडीमध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार आहेत. वरळी मतदारसंघातून आदित्य ठाकरे आमदार आहेत, तर शिवडी मतदारसंघातून अजय चौधरी आमदार आहेत. भायखळा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव आमदार आहेत. त्या या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार होत्या. मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा आमदार आहेत. मुंबादेवी मतदारसंघातून काँग्रेसचे अमीन पटेल आमदार आहेत, तर कुलाबा मतदारसंघातून राहुल नार्वेकर आमदार आहेत, जे सध्या विधानसभा अध्यक्ष आहेत. एकंदरीत 2 विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद आहे, 2 मतदारसंघात शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षाची ताकद आहे, तर एका मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि एका मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व आहे.
आता या विधानसभा मतदारसंघनिहाय कुणाला किती मतदान झालं त्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. मलबार हिल मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 39,573 मतं मिळाली. यामिनी जाधव यांना 87,860 मतं मिळाली. कुलाबा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 47,684 मतं मिळाली. यामिनी जाधव यांना 56,860 मतं मिळाली. शिवडी मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 76,053 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 59,150 मतं मिळाली. भायखळा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 86,883 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 40,117 मतं मिळाली. वरळी मतदारसंघातून अरविंद सावंत यांना 64,469, यामिनी जाधव यांना 36,690 मतं मिळाली. एकूणच अरविंद सावंत यांना 3,92,573 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 3,39,424 मतं मिळाली. अरविंद सावंत यांनी यामिनी जाधव यांचा 53,082 मतांनी पराभव केलेला आहे. आता पक्षाच्या ताकदीनुसार विचार केला तर महायुतीचं पारडं या लोकसभा मतदारसंघात जड आहे. तरी देखील यामिनी जाधव यांचा पराभव झालाय. असं असलं तरी मिळालेल्या मतांमध्ये काही गोष्टी विशेष लक्ष देण्यासारख्या आहेत. वरळी विधानसभेत अरविंद सावंत यांना यामिनी जाधव यांच्यापेक्षा केवळ 6,715 मतं अधिक आहेत, तर शिवडी मतदारसंघातून जिथं ठाकरे पक्षाचे अजय चौधरी आमदार आहेत तिथं अरविंद सावंत यांना यामिनी जाधव यांच्यापेक्षा 16,903 अधिक मतं मिळाली. भायखळा विधानसभा मतदारसंघात यामिनी जाधव यांना 40,817 मतं मिळाली, तर अरविंद सावंत यांना दुप्पट म्हणजे 86,883 मतं मिळाली. याचाच अर्थ असा की ज्या विधानसभा मतदारसंघामुळे अरविंद सावंत यांचा विजय सुकर झाला त्यात भायखळा मतदारसंघाचा मोलाचा वाटा आहे. स्वतःच्याच मतदारसंघात यामिनी जाधवांना नाकारलं गेलं असं यावरून दिसतंय. खरं तर वर्षभरापूर्वी फूट पडण्याआधी यामिनी जाधव अखंड शिवसेनेच्या आमदार होत्या. त्यामुळं मूळ शिवसैनिकांनी पक्ष फोडलेल्यांवर नाराजी दाखवली का असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. पण मग यामिनी जाधव यांना चांगलं मताधिक्य कुणी दिलं तर ते दिलं भाजपनं. एकीकडे यामिनी जाधव यांना त्यांच्याच भायखळा मतदारसंघानं नाकारलंय, तर कुलाबा आणि मलबार हिल या मतदारसंघांनी चांगली मतं देण्याचा प्रयत्न केल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. मलबार हिलमध्ये भाजपचे मंगलप्रभात लोढा आमदार आहेत, तर कुलाबामध्ये राहुल नार्वेकर आमदार आहेत. मलबार हिल मतदारसंघात यामिनी जाधव यांना तब्बल 86,860 मतं मिळाली, तर अरविंद सावंत यांना 39,573 मतं मिळाली. याचा अर्थ सावंत यांच्यापेक्षा जाधव यांना या मतदारसंघात 48,287 जास्त मतं मिळाली. इकडे कुलाबा मतदारसंघात यामिनी जाधव यांना 56,778 आणि अरविंद सावंत यांना 47,684 मतं मिळाली. याचा अर्थ असा की यामिनी जाधव यांना 9,094 मतं अधिक मिळाली. पण भाजपनं इतकी मदत करूनही यामिनी जाधव यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे दक्षिण मुंबई ही जागा राहुल नार्वेकर यांच्यासाठी भाजपला हवी होती, मात्र तरी एकनाथ शिंदे यांनी ही जागा आपल्याकडे ठेवली, पण त्याचा फायदा झालेला दिसत नाही. जाता जाता दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं या गोष्टींचा या मतदारसंघांमध्ये अधिक महत्त्व असू शकतं.
एक म्हणजे ज्या मतदारसंघाच्या यामिनी जाधव आमदार आहेत तिथूनच त्यांना कमी मतं मिळणं ही शिवसेनेच्या शिंदे गटासाठी विचार करण्याची बाब असल्याचं राजकीय विश्लेषकांना वाटतं. त्याचा अर्थ मूळ शिवसैनिक या फुटीच्या विरोधात आहे आणि त्यामुळं हा कौल दिलाय का? दुसरी गोष्ट, अरविंद सावंत यांच्या विजयात मुस्लिम मतदारांचाही मोठा वाटा राहिलाय का? कारण भाजपच्या पर्यायानं शिवसेना शिंदे गटाच्या हिंदुत्ववादी भूमिकेला मुस्लिम समाजाचा विरोध असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळं या वर्गानं उद्धव ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका मान्य करत हा कौल दिलाय का याचा विचार करावा लागेल. थोडक्यात काय तर लोकसभेला मिळालेला कौल विधानसभेला निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं या निवडणुकीतल्या चांगल्या वाईट गोष्टींचा परिणाम विधानसभेला दिसणारच, हे वेगळं सांगायला नको. याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.